जय भीम सगळ्यांना. आज सगळ्यात आधी उपस्थित मान्यवरांचं आणि आयोजकांचं मी आभार मानतो की मला या ठिकाणी बोलवलं, सन्मानित केलं आणि सर्व सहभागी चित्रकारांना मोमेंटो देण्यासाठी मला सांगितलं त्याबद्दल. कला आणि राजकारण म्हणजे असा विषय आहे आजचा बेसिकली. आणि सुरुवात करण्यात म्हणजे आता आजच महात्मा फुलेंची जयंती आणि पुढे बाबासाहेबांची जयंती आणि हा एकूणच दलित हिस्ट्री मंथ या अनुषंगाने कला आणि कलेचे राजकारण असा जर एरिया आपण कव्हर करायचा ठरला तर म्हणजे महात्मा फुलेंनी 18व्या शतकामध्ये गुलामगिरी हे पुस्तक ब्लॅक अमेरिकन्सच्या मुक्तीसाठी जे ज्यांनी लढा दिला त्यांना अर्पण केलं आणि परत साहित्य सभेस त्यांनी सहभागाच्या अनुषंगाने लिहिलेलं पत्र आहे. म्हणजे त्याच वेळी आपली भूमिका स्पष्ट होती, कला आणि कलेचं राजकारण काय आहे. किंवा रविदासांनी जेव्हा बेगमपुराच्या शोधात ही कल्पित आदर्श समाजाची मांडणी केली तेव्हाच आपलं खरं तर कला आणि कलेचं राजकारण ह्याचा एक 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 चित्र त्या पूर्णपणे स्पष्ट होतं. म्हणजे जे काही आता आता जे सांस्कृतिक राजकारण करणारे जे काही तथाकथित जे चड्डीवाले आहेत तर त्यांच्या फार शेकडो वर्षांपूर्वीपासून आपण कला आणि राजकारण यांचा जवळचा संबंध आणि प्रॅक्टिस करत आहोत. दुसरी गोष्ट, बाबासाहेबांनी सुद्धा कला आणि राजकारण किंवा कला आणि जात यांचा फार जवळचा संबंध नमूद केलेला आहे. आता आम्ही स्वतः ती प्रेझेंटेशनची फाईल वर्क होते का? प्रभाकर कांबळे कलेचं राजकारण होत असेल तर ठीक, नाही तर मी चालू ठेवतो. अच्छा ठीक आहे. म्हणजे आजपर्यंतच्या ज्या परिवर्तनाच्या चळवळींचा इतिहास आहे तर शोषितांनीच समतेची भाषा बोलावी, म्हणजे शोषकांनी कधीच आपला सूर त्या समतेच्या अनुषंगाने आजपर्यंत मांडला नाही. काही अपवाद असतील, काहीच नाही असं नाहीये. तर मी स्वतः एक दृश्य कलाकार किंवा क्युरेटर किंवा कल्चरल ऍक्टिव्हिस्ट म्हणून काम करतो, तेव्हा आम्हाला सातत्याने हाच एक प्रश्न विचारला जातो की म्हणजे कलेचा आणि जातीचा काय संबंध आहे, कलेमध्ये तुम्ही जात या विषयावर का बोलता? म्हणजे कला म्हणजे विशेषतः चित्रकला या अनुषंगाने मी ढोबळमानाने सुरुवात करतो. म्हणजे मी चित्रकार ही माझी प्राथमिक ओळख आहे, पण इव्हेंच्युअली चित्र काढतो म्हणजे काय करतो आपण, तर इव्हेंच्युअली आम्ही कामच करत असतो. म्हणजे एखादा कामगार, एखादा सामान्य माणूस घर सोडून बाहेर जातो आणि मी कामाला चाललो असं म्हणून जातो. त्याच पॅरलल अनुषंगाने आम्ही सुद्धा जेव्हा म्हणतो आम्ही कलाकार आहोत, तर बेसिकली आम्ही कामच करत असतो. म्हणजे फक्त त्याची प्रयोजनं वेगळी वेगळी असतात, प्रयोजनं बदललेली असू शकतात. त्यामुळे कलेमध्ये जात आणली असं जेव्हा आमच्यावर आरोप केला जातो, अर्थात ते सुद्धा Brahmanical school of thoughts, aesthetic थॉट्सच्या शाळेतूनच ते थॉट्स येतात. पण आम्ही असं म्हणतो की जात ही ऑलरेडी एक्झिस्ट होती, आम्ही फक्त ती आहे असं दाखवलं आणि त्यालाच आम्ही प्रोटेक्टेड इग्नोरन्स या अनुषंगाने बघतो. म्हणजे कलाक्षेत्रात जात आणली असं म्हणण्यापेक्षा कलाक्षेत्राचा संपूर्ण डोलाराच जात या अनुषंगाने बांधला गेला आहे. म्हणजे सौंदर्यशास्त्राची परिमाण काय आहेत, सौंदर्यशास्त्र कसं असलं पाहिजे, ते कुठल्या स्कूल ऑफ थॉट्स मधून येतं, पुन्हा त्याची रचना म्हणजे ह्यालाच सुंदर म्हणायचं, याला सुंदर का म्हणायचं, याला सुंदर का नाही म्हणायचं, हे सगळं पुन्हा ते त्यांनीच लादलं आपल्याला. एक ब्राह्मणिकल स्कूल ऑफ थॉट्स आहे. आणि त्याच्यानंतर मग बऱ्याच चळवळी झाल्या, शोषण म्हणजे रविदासांपासून कबीरापासून सगळ्या ज्या काही हजारो वर्षांच्या एक पॅरलल साहित्याच्या अनुषंगाने, कवितेच्या अनुषंगाने जी काही मांडणी झाली, मानवमुक्तीचा आवाज नेहमी हा शोषितांच्या लढाईतूनच आला, साहित्यातूनच आला. पण बाबासाहेब नेहमी म्हणायचे की वॉल्टेर तुम्ही पैदा नाही केला, एक सवर्णांना नेहमी उद्देशून म्हणायचे. कारण आपल्या इकडे जेव्हा मगाशी किरकिरे सरांनी तो मुद्दा काढला की सबको संमती दे भगवान, संमती दे भगवान, तर तो भगवान वगैरे काय संमती देत नसतो, पण ते म्हणजे बाकीचे लोक येऊन पुन्हा तो संदर्भ त्याचा नाहीये, तशा काय टाळ्या वाजवू नका तुम्ही, नाहीतर ते चुकीचं होईल सगळं. मला म्हणायचा हा मुद्दा आहे की जेव्हा मागच्या काही 70-80च्या दशकामध्ये चित्रकलेच्या अनुषंगाने ज्या काही लोकांनी चित्र काढलेत, काम केलं, त्याची दखल अजून तशी घेतली नाही. म्हणजे चळवळीचंही ते एक ड्रॉबॅक आहे की चळवळी सुद्धा कलाकारांच्याकडून फक्त बॅनर रंगवणं असेल, भिंती रंगवणं असेल, याच्या पुढे कलाकार काय करू शकतो किंवा करू शकतो हा विश्वासच नाही ठेवला किंवा विश्वासच नाही दाखवला. भले एक कलाकार चित्रकार 10 साहित्यिकांची नावं सांगू शकतो, 10 साहित्यिक किंवा एक साहित्यिक 10 चित्रकारांची नावं नाही सांगू शकत, किंवा एक कलावंत चळवळीतल्या 10 माणसांची नावं सांगू शकतो, किंवा चळवळीतला एक माणूस 10 चित्रकारांची नावं सांगू शकतो.
तर सांस्कृतिक राजकारणाला आपण इतकं हलक्यात घेतलेलं आहे. म्हणजे आता आपण म्हणतो की राईट विंग फोर्सेस सत्तेत आलेले आहेत, तर त्यांचं सत्तेत येणं हे फक्त त्यांनी केलेल्या सांस्कृतिक राजकारणाचं व्याज आहे. मुद्दल तर त्यांची आहे तशीच आहे, त्याच्यामुळे त्यांचं सत्तेत येणं हे फक्त त्या सांस्कृतिक राजकारणाचं व्याजच आहे. त्यामुळे आपण अजून मुद्दल आणि अजून त्याच्या मागे असा विचार, पण इतकंही काही नाराज होण्यासारखं काम नाहीये. कारण आज जागतिक स्तरावरती जो काही समानतेचा विचार आपल्या भारतीय परिप्रेक्ष्यातून मांडला जातो, तो केवळ तो विचार करणारे फक्त आंबेडकरी कलावंतच आहेत. कारण या काही 200-300 वर्षाच्या आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये भारतीय कलेचं योगदान तसं उल्लेख करावा इतकंही नाहीये. म्हणजे जागतिक कलेच्या परिघामध्ये जागतिक कलेचा इतिहास जर लिहायला घेतला आणि त्या इतिहासातून भारताला वगळलं तर जगाला काही वाटणार नाही की आम्ही फार काहीतरी मिस करतोय असं. पण त्याच अनुषंगाने जर समजा पिकासोला वगळला आधुनिक भारताच्या कलेच्या इतिहासातून, तर जगाला वाटेल की आपण काहीतरी मोठं गमावतोय. तशा अनुषंगाने भारताने या आधुनिक भारताच्या कलेच्या इतिहास काहीच कॉन्ट्रीब्युट केलेलं नाही असं दुर्दैवानं म्हणावं लागेल. कारण क्रिटिकल क्वेश्चन, क्रिटिकल थिअरीज बद्दलचा डिस्कोर्स अजून तसा आपण उभाच नाही करू शकलो. कारण जे काय आहे ते नाकारण्यातच आपला जास्त भर आहे. म्हणजे ह्युमन एक्झिस्टन्स नाकारायचा, त्यांची मटेरियालिटी नाकारायची, त्यांची माध्यमं नाकारायची, त्यांची वाद्य नाकारायची, त्यांची गाणी नाकारायची, त्यांचं अस्तित्व नाकारायचं आणि मग त्याच्यावर आपला डोलारा उभा करायचा आणि त्याला एक शास्त्र बनवायचं. आणि जितकं गूढ तितकं ग्रेट, जितकं गूढ तितकं पवित्र असा आविर्भाव आणायचा आणि ते सगळं उभं करायचं. अर्थात ते खाली जे काही ज्याच्यावर हा डोलावर उभा आहे ते काय फार फार काय दबून राहणार नाही. कारण मागच्या पिढीबद्दल मी जेव्हा बोलत होतो त्यातले काही लोक चित्र काढत होते या अनुषंगाने आंबेडकरी, फुले आंबेडकरी विचारधारेला मध्यवर्ती ठेवून. आणि त्यावेळी कदाचित आजची पिढी आमच्या वयाची असेल किंवा बाहेर जे चित्र प्रदर्शन तुम्ही बघताय, हा फोर्स वाढतोय आणि ह्यांची संख्या आज जास्त आहे जी मागच्या पिढीपेक्षा. आणि आता इंटरनेट वगैरे आहे, इंटरनॅशनल ट्रान्सनॅशनल सॉलिडॅरिटीजला बरीच स्पेस आहे, कन्व्हिन्स करायला बरेच मुद्दे आहेत, सोपं झालंय. आता आंबेडकर म्हटलं की आता प्रिस्टहूड जो होता तो प्रिस्टहूड आता तेवढा नाही राहिलाय. पॉवर स्ट्रक्चर मध्ये आता आपलीही पोरं घुसतायत म्हणजे ते कॅपिटल बाबासाहेबांनी फुलेंनी आधीच निर्माण करून ठेवले, ते कॅपिटल घेऊन ते आता सगळीकडे पसरते. आणि जगाला आता वाटते की काहीतरी खऱ्या आयुष्यातून, खऱ्या जीवनातून, खऱ्या जगण्यातून आलेले प्रश्न कलेद्वारे येतात आणि क्रिटिकल क्वेश्चन हे लोक डील करतायत. आणि जो काही ग्लोबल अम्ब्रेला आहे या सगळ्याचा ढाचा एकच आहे. म्हणजे जगात अनेक क्रांत्या झाल्या, पण सगळ्या क्रांत्याचा उद्देश कदाचित वेगळा, रशियन क्रांतीचा वेगळा असेल, फ्रेंच क्रांतीचा वेगळा असेल. पण भारतामध्ये जी क्रांती बाबासाहेबांनी घडवून आणली किंवा बुद्धांनी घडवून आणली, त्या क्रांतीचा मध्यबिंदू फक्त माणूसच होता. त्याच्यामुळे जगात अनेक क्रांत्या झाल्या असतील तर त्याचा मध्यबिंदू माणूस असेलच असं नाही किंवा नव्हताच म्हणू शकतो. पण भारतातल्या क्रांत्या ज्या काय बाबासाहेबांनी घडवून आणल्या तर त्याचा समस्त मध्यबिंदू माणूसच होता. आता ह्या सगळ्याचा कलेशी काय संबंध आहे? ह्या सगळ्या सोशो पॉलिटिकल गोष्टींचा कलेशी काय संबंध आहे? तर जैविक प्रेरणेनंतर कला आणि साहित्य हेच संस्कृतीचं प्रमुख वाहक म्हणून आपण बघतोय त्याच्याकडे. किमान दोन संस्कृती अस्तित्वात आहेत हे आपल्याला आधी मान्य करावं लागेल आणि त्यातल्या कोणत्या संस्कृतीचे आपण कुठल्या बाजूचे आहोत हे डिफाईन करावं लागेल. आणि त्याच्यामुळे संस्कृतीचं वाहक म्हणून कला आणि कला निर्माण करणारे म्हणून आपण कलाकार आणि त्या कुठल्या संस्कृतीचे वाहक आपण आहोत हे आपण ठरवणार. म्हणून आपल्या कलेच्या निर्मितीमधून कोणत्या संस्कृतीची बाजू आपण घेतो, म्हणजे दोन संस्कृती ढोबळ मांडल्या, माणसाला गुलाम बनवणारी एक संस्कृती आणि माणसाला गुलाममुक्त करणारी संस्कृती, अशा संस्कृती म्हणजे बाबासाहेब म्हणतात त्याप्रमाणे history of India is nothing but moral conflict between Buddhism and Brahmanism. अशा दोन मानवमुक्त आणि मानवाला गुलाम करणाऱ्या अशा दोन ढोबळ संस्कृतीच्या कुठल्या बाजूचे आपण आहोत आणि आपली कलाकृती कुठल्या बाजूच्या, कुठल्या संस्कृतीच्या बाजूने उभी राहते, त्यामुळे त्याचं निर्मितीचं प्रयोजन काय आहे, या सगळ्या अनुषंगाने आपण हा फुले आंबेडकरी राजकारण, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय प्रवाह आपल्या कलेच्या अनुषंगाने प्रॅक्टिस करू शकतो. दुसरी गोष्ट आहे की त्याचं म्हणजे समग्र बाबासाहेबांचा लढा किंवा जो परिवर्तनवादी लढा जो आहे, जी लिगसी आपण कॅरी फॉरवर्ड करत आहोत, ह्या सगळ्यांचा उद्देश हाच आहे की डिस्मॅन्टलिंग असिमेट्रीज, ज्या ज्या असिमेट्रीज आहेत, ज्या ज्या असमानता आहेत, त्या सगळ्या डिस्मॅन्टल करायच्या आहेत. त्याच्यामुळे कलेच्या माध्यमातून सुद्धा आपण तोच आग्रह धरला पाहिजे. आणि कला हा एकमेव असा प्रकार आहे जो एकाच वेळी मोठ्या जनसमूहावर प्रभाव पाडू शकतो दीर्घकाळासाठी. त्याच्यामुळे म्हणजे भारतामध्ये तर तुम्ही India is nothing but contradiction, about contradiction, कारण इंडियन्स कॉन्ट्रडिक्शन मध्ये राहायला फार आवडतं इंडियन्स लोकांना. त्यामुळे भारतीय लोकांना, कुठल्याही भारतीय लोकांना तुम्ही विचारलं की तुम्ही जात मानता का, तर कुणीच नाही म्हणणार की मी जात मानतो. पण आज जात न मानणारा देश इतका जातीयवादी कसा असू शकतो, हे कॉन्ट्रडिक्शन या ठिकाणी आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जात मानत नाही म्हणजे आपण अँटी कास्ट आहोत आणि सगळेच अँटी कास्ट आहोत असं एका क्षणाला मानलं तरी सुद्धा हे इतकं कसं काय असिमेट्रीज आहेत. दुसरी गोष्ट की म्हणजे आम्ही आर्टमध्ये ते म्हणतो की नुसतं अँटीकास्ट असून आता उपयोगाच नाही, तर अनहायलेशन ऑफ कास्टकडे आपण कसे जाणार आहोत का? तर त्यासाठी मग जे इंटरव्हेन्शन करायचे आहेत त्यावरती आपण भाष्य करणार आहोत का, आणि ते कुठल्या कुठल्या माध्यमातून भाष्य करणार आहोत, तर त्याची टूल्स काय असतील. आणि कला हे त्यातलं प्रचंड महत्वाचं अहिंसक टूल आहे जे ह्या सगळ्या असिमेट्रीज मध्ये एथिकल इंटरव्हेन्शन करून त्याला डिसमॅन्टल करेल. आता हा खरं स्वप्नवत काही आदर्श किंवा ऑप्टिमिझम नाहीये, हे प्रत्यक्षात घडवून आणू शकतो. कारण दोन कलाकृती आपण प्रामुख्याने विचारात घेऊ शकतो उदाहरणादाखल. एक कलाकृती जी माणसाला गुलाम करते आणि दुसरी कलाकृती जी माणसाला गुलाममुक्त करते. म्हणजे मनुस्मृती ही साहित्यकृती, आता लिटरेचरचाच फॉर्म आहे ना तो, इव्हेंच्युअली ते एक लिटरेचरच आहे. मनुस्मृती माणसाला गुलाम करते आणि संविधान हा पण एक लिटरेचरचा फॉर्म आहे, तो माणसाला गुलाममुक्त करतो. त्याच्यामुळे बरोबर पाहता साहित्याची अशी आपण भूमिका मांडू शकतो की गुलाममुक्त करणार आणि गुलाम बनवणारच आहे. त्याच्यामुळे सेक्युलर आर्ट मुवमेंटच्या माध्यमातून सुद्धा आपण हीच भूमिका मांडत आहोत. देशभरातून अनेक कलाकार, चित्रकार, शिल्पकार ह्या प्रवाहाला येऊन जुळतात आणि जगभर आपले विचार कलेच्या माध्यमातून मांडतात. आणि ज्या ज्या काही मानवनिर्मित गोष्टी आहेत, ज्या ज्या काही मानवनिर्मित व्यवस्था आहेत, त्या व्यवस्थांमध्ये ज्या व्यवस्था माणसाला डिस्क्रिमिनेशन करण्यासाठी एनकरेज करतात, असमानता टिकवून ठेवण्यासाठी एन्डोर्स करतात, या सगळ्या व्यवस्थांमध्ये नैतिक हस्तक्षेप आणि ह्या नैतिक हस्तक्षेपाचं एक महत्वाचं सूत्र म्हणजे सेक्युलरिझम. म्हणून आपण सेक्युलर आर्ट मुवमेंट, तोही फुले आंबेडकरी परिप्रेक्ष्यातून सेक्युलर आर्ट मुवमेंट. म्हणजे सेक्युलरिझम सर्व धर्म समभाव नव्हे किंवा धर्मनिरपेक्षताही नव्हे, तर धार्मिक व्यवस्थांमध्ये नैतिक हस्तक्षेप करणं आणि तोही संवैधानिक चौकटीमध्ये राहून करणं. आणि त्यातल्या त्यात कला हा प्रचंड मोठा नॉन व्हायलंट प्रकार आहे. बाबासाहेबांनी कला आणि जात याचा एक फार चांगला संबंध सांगितला, म्हणजे art suffered because a man could not follow his bent. आणि आता आपल्याला वाटतं की फक्त ह्युमन एक्झिस्टन्स डिनाय केला जातो किंवा एक्सक्लूड केला जातो, पण आता हे फार जड जात असेल असं मला पूर्ण खात्री आहे, कारण एक्सपेक्टेड क्राऊड जो, तरी पण मी ते फार असं सोपं सोपं करण्याचा प्रयत्न करून आणलंय. ह्युमन एक्झिस्टन्स एक्सक्लूड केला जातो असं आपल्याला वरवरचं जरी वाटत असलं तरी तसं नाहीये. तर मटेरियालिटी सुद्धा एक्सक्लूड केली जाते आर्ट फॉर्म एक्सप्रेस करायच्या वेळी. म्हणजे चित्रशिल्पाच्या अनुषंगानेच मी बोलत आहे, बाकीचे आर्ट फॉर्म तुम्ही डोक्यात घेऊ नका. म्हणजे चित्रात जसं मगाशी म्हटलं त्याप्रमाणे जितकं गूढ तितकं श्रेष्ठ. म्हणजे ह्युमन एक्झिस्टन्स नाकारण्याचा तो अजून एक प्रकार. म्हणजे मी चित्र काढताना किंवा मी काहीतरी कलाकृती निर्माण करत असताना माझ्यामध्ये एक सुपर पॉवर आली, एक डिव्हाइन डिव्हिनिटी, डिव्हाइन पॉवर आली आणि ते माझ्याकडून त्या पॉवरने करून घेतलं. त्यावेळी मी मी नव्हतो, ती एक विशिष्ट ताकद माझ्यामध्ये आली आणि ते आतून झालं. हा एक ब्राह्मणिझम, ब्राह्मणिक स्कूल ऑफ थॉटचा एक फार मोठा एक्झाम्पल आहे की त्याच्यामुळे ह्युमन एक्झिस्टन्स नाकारला जातो. आणि आम्ही म्हणतो की ह्या सगळ्या फेक स्पिरिच्युअलिझमला फाटा देऊन जी कलाकृ जे जो कला प्रकार, जी कला, जो स्कूल ऑफ थॉट आहे आर्ट एस्थेटिक्सचा, जो मानवी अस्तित्व नाकारून तुम्हाला सांगतो की अशी कुठली तरी शक्ती तुमच्यात येते आणि तुमच्याकडून ती करून घेते. म्हणजे माणूस असण्याच्या सगळ्या मर्यादा, सगळ्या शक्यता ती स्कूल ऑफ थॉट नाकारते. तर हे असं ब्राह्मणिकल स्कूल ऑफ थॉट जे एस्थेटिक्स बद्दल मांडणी करत नाही. आपण याच्या विरोधात नेमकं म्हणतो की जीवन अनुभव हाच जीवन मूल्य हीच कला मूल्य आणि तेच सौंदर्य मूल्य. म्हणजे सौंदर्यशास्त्र आपण वजा करून परत त्याच्यात सौंदर्य मूल्य असं म्हणतो. आता मला वाटतं फार वेळ काही मी घेणार नाही आणि एवढ्या या नोटवर मी थांबतो. त्याच्यामुळे सगळ्यांनी संयमाने ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे आभार. आयोजकांनी मला बोलायला संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि कार्यक्रम प्रचंड छान संपन्न होत आहे, आनंदाची गोष्ट आहे. Thank you. Jai Bhim.